कुणबी OBC. Shete, Shri Shete. हा, हे बावस्कर. हो. पुढचं नाव वाच, हात वर करा आलेले. श्री विनोद सुभाष गायकवाड, सहारा होरमनी, गृहशाखा. श्री सूर्यवंशी महेंद्र लक्ष्मण. पुढचं राव शू, छत्रपती संभाजीनगर.
अरे सरांना दिसते, सरांना.
पुढे हो, डिपार्टमेंट वैद्य. हो, श्री मोरे सत्यम, व्यवसाय कौशल्य रोजगार व्यवसाय शिक्षण सहसंचालक शिक्षण छत्र. हे वानखेडे. कुणबी OBC. Shete, Shri Shete. हा, हे बावस्कर. हो. पुढचं नाव वाच, हात वर करा आलेले. श्री विनोद सुभाष गायकवाड, सहारा होरमनी, गृहशाखा. श्री सूर्यवंशी महेंद्र लक्ष्मण. पुढचं राव शू, छत्रपती संभाजीनगर.
अरे सरांना दिसते, सरांना.
पुढे हो, डिपार्टमेंट वैद्य. हो, श्री मोरे सत्यम, व्यवसाय कौशल्य रोजगार व्यवसाय शिक्षण सहसंचालक शिक्षण छत्र. हे वानखेडे.
303 लोकांना नियुक्ती या ठिकाणी द्यायची. या कार्यक्रमाला आमदार महोदय उपस्थित आहेत, सर्व अधिकारी उपस्थित आहेत, परंतु बऱ्याच वेळापासून मी पाहतोय की सभागृहातला माणूस शांत का, त्याच्या चेहऱ्यावर कुठे असं काही दिसत नाही की मी आता नोकरीला लागलोय असं काही आनंद दिसत नाहीये. त्याला टेन्शन कसलं हेच मला कळत नाही. नोकरी नव्हती तेव्हा एक वेगळं टेन्शन होतं, नोकरी लागल्यानंतर उद्या ऑफिसमध्ये जायचं टेन्शन त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागलं. काल एक जण माझ्याकडे आला, मला सांगतो की साहेब मला तुमच्याकडे मी जे वारंवार यायचं, साहेब मला आज नोकरी लागली ना, उद्या तुमच्या हाताने मला सर्टिफिकेट घ्यायचंय, नियुक्तीपत्र. पेढे आणले त्यांनी. एक तरी माणूस असं मिळाला की त्यांनी पेढे घेऊन आला.
परंतु त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो आनंद एवढा चांगला होता, एक कॉन्फिडन्स ज्याला म्हणतो ना तो त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. Maharashtra मध्ये जवळपास 10,000 लोकांना आपण हे सगळे नियुक्तीपत्र देतो. एकाच्या बरोबर जर आपण 5 लोकांना जरी जॉईन केलं तर जवळपास 50,000 लोक किंवा कुटुंब 50,000 हे आता एक वेगळ्या टप्प्यावर जाणार आहे. आणि म्हणून एक जबाबदारी MPSC काही विद्यार्थी आहेत, काही अनुकंपाचे आहेत. त्या अनुकंपावाल्यांचं तर एवढे हाल बेकार. मिश्रा जी उनका नंबर रहता था 2, एखादे का नंबर आता था वेटिंग लिस्ट नंबर 2, वो एक कब हटेगा उसके इंतजार में उसके कई साल निकल जाते थे और मेरा नंबर कब आएगा म्हणून म्हणून तो खूप म्हातारा होत होता. हे जे पद्धती होत्या, हे जे काही कार्यपद्धती होती, या कार्यपद्धतीला आता कुठंतरी डॅश दिला गेला आणि एक नवीन पद्धतीचं नियमावली ज्याला म्हणता येईल ती आज आणल्यामुळं खऱ्या अर्थानं इतक्या लोकांना आपण नोकरी देऊ शकलो. या नोकरी देण्यामागचा उद्देश शासनाचा हा नव्हता की पूर्वीचे काही शासन का देत नव्हतं हा प्रश्न नव्हता, परंतु काही कायदे असे असतात ना, आणि त्या कायद्याचा आधार अधिकारी बी त्याच पद्धतीने घेत असतात. त्यांची इच्छा असो की नसो, तो सांगतो की हे नियम आहे, ज्याला मी काही करू शकत नाही. हालाकी उद्या तोही रिटायर होणार असतो, परंतु त्या नियमाच्या बाहेर जायचं नाही हे एक मानसिकता त्याची असते. आणि तो म्हणतो की मला जर मी काही केलं तर माझ्यावर आरोप प्रत्यारोप होतील आणि मला सुद्धा या चौकशीला समोर जावं लागेल, म्हणून ह्या सगळ्या नियुक्त्या रखडल्या जायच्या. माझ्या आयुष्यातला हा एक मोठा क्षण आहे असं मी मानतो की आज एका वेळेला 303 लोकांना नियुक्तीपत्र एका ठिकाणी दिलं जात आहे आणि त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी आहे. साधी गोष्ट नाहीये, साधी घटना नाही. श्रीकांतनी आमच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं की हुंडा मत लेव, तुम्हाला लव्ह मॅरेज होया तो सबका थोडी आहे, पोरगी भेटली ते तुझं नशीब. परंतु मी आयुष्यामध्ये या दोन घटना पाहिलेल्या आहेत, मी सांगायचं तात्पर्य त्यांचं जे होतं ते अत्यंत महत्वाचं. मी माझ्या वडिलांना रिटायर होताना पाहिलं.
ज्या दिवशी ते रिटायर होणार होते त्या दिवशी आम्ही सर्व भाऊ घरामध्ये बसलेलो होतो आणि ते रिटायर होऊन माझे वडील आता घरी येत आहेत हे आम्ही सर्वजण त्यांची वाट पाहत होतो. हे बघा, आयुष्यामध्ये काही प्रसंग असे असतात ना, ते कधी पुसले जात नाही. वडील रिटायर, ST driver माणूस, रिटायर होऊन घरी आले. त्यांच्या हातामध्ये एक रुमाल होता, रुमालाला गाठ बांधलेली होती, ते घेऊन आले होते. पूर्वीसारखं नाही, आता सारखं नाहीये, पूर्वी तसं नव्हतं. आणि जेव्हा वडील घरात आले, आम्ही सर्व भाऊ बसलेलो, माझी बहीण बसलेली, माझी आई बसलेली. तिने ते गाठोडं वडिलांनी उघडलं आणि आम्हाला सांगितलं की ही माझ्या आयुष्याची शेवटची कमाई. त्यांना जे GPF वगैरे जे काय जे काय असेल ते सर्व मिळून काय 67,000 रुपये त्या काळात मिळाले होते. संपलं माझं आता. आता माझा येणारा 7 तारखेचा पगार त्याच्या पुढे कधीच नाहीये. हे जे दिलेलं गाठोडं आहे ही माझी पुंजी आहे. तुम्ही सर्वजण माझे मुलं, आता कसा ह्याचा वापर करायचा तुम्ही करा. आता आमचं आयुष्य आम्ही तुमच्या हातात देतोय. म्हणजे ज्या बापाने आपल्याला आपलं आयुष्य त्यांच्या हातात होतं, रिटायर होताना एका क्षणामध्ये त्यांचं आयुष्य आपल्याकडे डायव्हर्ट केलं. आता आमचा सांभाळ तुम्हाला करावा लागणार आहे. किती मोठा म्हणजे तो प्रसंग काय असेल. मुलांवर जबाबदारी टाकली. आता तुम्हीच, मी कधी काळी तुम्हाला चॉकलेट आणलंय, आता माझ्या दवाचा खर्च तुम्हाला करावा लागेल, शक्य झालं तर बघा. हे प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये घडणारी घटना आहे.
पेंडन्सी ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात अगदी 15-15 वर्षापासनं जे आमचे सरकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे पाल्य आहेत, जे पात्र आहेत, अशा प्रकारचे पाल्य केवळ चकरा मारताना पाहायला मिळायचे, त्यांचे आई वडील चकरा मारताना पाहायला मिळायचे. मग एक वेळ अशी यायची की आईचं देखील वय निघून जायचं, मग आपल्याला तुम्हाला बदलता येणार नाही, अशा प्रकारचे आपले GR, अशा अनेक अडचणी या त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळायच्या. आणि म्हणून <clears throat> Shrimati V Radha यांनी एक प्रेझेंटेशन आमच्यासमोर केलं आणि आमच्या लक्षात आणून दिलं की अनुकंपाच्या संदर्भात 40 वेगवेगळे GR होते, 40 शासन निर्णय, आणि या 40 शासन निर्णयांमध्ये अनेक निर्णयात इतका विरोधाभास होता की या सगळ्या निर्णयांचा एकत्रितपणे विचार केला तर कदाचित एकूण अनुकंपामध्ये ज्यांना नोकरी द्यायच्या त्याच्या 25% लोकांनाही आपण नोकरी देऊ शकणार नाही, अशा प्रकारची अवस्था होती. म्हणूनच लोक सगळे आमदारांकडे, मंत्र्यांकडे चकरा मारायचे, पण आमदार मंत्री देखील हतबल असायचे, प्रशासनही हतबल असायचं. आणि म्हणून मग या संपूर्ण GR मध्ये परिवर्तन करून या सगळ्या शासन निर्णयांचा एक सुटसुटीत सोपा शासन निर्णय, यातल्या ज्या काही अडवणूक करणाऱ्या गोष्टी असतील, मग किती टक्के अनुकंपा करता राखून ठेवायचं किंवा त्या ठिकाणी मग 5 वर्षात जर त्यांनी अप्लाय केला नसेल तर नेमकं काय करायचं, किंवा आईच्या जागी मुलाला टाकायचं असेल तर काय करायचं, अशा सगळ्या गोष्टी सोप्या करून टाकल्या, कुठेही अडवणूक नाही. कारण सरकारचे धोरण होतं की अनुकंपा हे काही उपकार नाही आहेत, अनुकंपा ही जबाबदारी आहे, शासनाने जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याला जरी आपण अनुकंपा म्हणत असलो तरी ते उपकाराच्या भावनेतनं करायचं नाही आहे, तर आपला कर्मचारी आहे, त्याच्या घरी जर एखादा अपघात झाला तर त्याच्या घराची काळजी घेणं ही आपल्या सरकारची जबाबदारी आहे, या भावनेतनं आपण हे केलं पाहिजे. आणि म्हणूनच ही सगळी बदल आपण जे घडवले त्या बदलांमुळे आज आपण जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधली काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ती पेंडन्सी ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात अगदी 15-15 वर्षापासनं जे आमचे सरकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे पाल्य आहेत, जे पात्र आहेत, अशा प्रकारचे पाल्य केवळ चकरा मारताना पाहायला मिळायचे, त्यांचे आई वडील चकरा मारताना पाहायला मिळायचे. मग एक वेळ अशी यायची की आईचं देखील वय निघून जायचं, मग आपल्याला तुम्हाला बदलता येणार नाही, अशा प्रकारचे आपले GR, अशा अनेक अडचणी या त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळायच्या. आणि म्हणून <clears throat> Shrimati V Radha यांनी एक प्रेझेंटेशन आमच्यासमोर केलं आणि आमच्या लक्षात आणून दिलं की अनुकंपाच्या संदर्भात 40 वेगवेगळे GR होते, 40 शासन निर्णय, आणि या 40 शासन निर्णयांमध्ये अनेक निर्णयात इतका विरोधाभास होता की या सगळ्या निर्णयांचा एकत्रितपणे विचार केला तर कदाचित एकूण अनुकंपामध्ये ज्यांना नोकरी द्यायच्या त्याच्या 25% लोकांनाही आपण नोकरी देऊ शकणार नाही, अशा प्रकारची अवस्था होती. म्हणूनच लोक सगळे आमदारांकडे, मंत्र्यांकडे चकरा मारायचे, पण आमदार मंत्री देखील हतबल असायचे, प्रशासनही हतबल असायचं. आणि म्हणून मग या संपूर्ण GR मध्ये परिवर्तन करून या सगळ्या शासन निर्णयांचा एक सुटसुटीत सोपा शासन निर्णय, यातल्या ज्या काही अडवणूक करणाऱ्या गोष्टी असतील, मग किती टक्के अनुकंपा करता राखून ठेवायचं, किंवा त्या ठिकाणी मग 5 वर्षात जर त्यांनी अप्लाय केला नसेल तर नेमकं काय करायचं, किंवा आईच्या जागी मुलाला टाकायचं असेल तर काय करायचं, अशा सगळ्या गोष्टी सोप्या करून टाकल्या, कुठेही अडवणूक नाही. कारण सरकारचे धोरण होतं की अनुकंपा हे काही उपकार नाही आहेत, अनुकंपा ही जबाबदारी आहे, शासनाने जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याला जरी आपण अनुकंपा म्हणत असलो तरी ते उपकाराच्या भावनेतनं करायचं नाही आहे, तर आपला कर्मचारी आहे, त्याच्या घरी जर एखादा अपघात झाला तर त्याच्या घराची काळजी घेणं ही आपल्या सरकारची जबाबदारी आहे, या भावनेतनं आपण हे केलं पाहिजे. आणि म्हणूनच ही सगळी बदल आपण जे घडवले त्या बदलांमुळे आज आपण जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधली काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत असं देत आहोत. खरं म्हणजे ज्यावेळी आम्ही हे नवीन सरकार तयार केलं त्यावेळी मी असेल, अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील, आम्ही हा निर्णय घेतला की आपल्याला आपलं प्रशासन हे अधिक बळकट केलं पाहिजे. आपलं राज्य किंवा राज्याचं प्रशासन एक संस्थात्मक दृष्ट्या बळकटीकरण किंवा इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं आपण त्याच्याकडे पाहायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही पहिले 100 दिवसाचा कार्यक्रम घेतला, मग 150 दिवसाचा कार्यक्रम घेतला. आणि या सगळ्या याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही होतं तर ते आपला जो काही GAD विभाग आहे तो विभाग आणि त्या विभागाच्या मार्फत जे काही बळकटीकरण करणं आवश्यक होतं त्याच्याकडे दुर्दैवाने अनेक वर्ष काही ना काही कारणाने दुर्लक्ष झालं होतं. पण मी खरोखर श्रीमती व्ही राधा यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सामान्य प्रशासन विभागाची धुरा हाती घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात रिफॉर्म सुरू केले, त्याच्यामध्ये लक्ष घातलं, त्याचे एक फार मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला. खरं तर गेल्या अनेक वर्ष सामान्य प्रशासन विभाग आलेली फाईल पुढे करणे याच्या व्यतिरिक्त फार काही काम करत नव्हता. पण पहिल्यांदा हा विचार मांडून की याच्यामध्ये जर आपण संस्थात्मक दृष्ट्या आपल्या प्रशासनाला बळकट केलं तरच प्रशासन गतिशील होऊ शकतं, तरच ते संवेदनशील होऊ शकतं आणि तरच ते लोकाभिमुख होऊ शकतं. अशा दृष्टीनं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा करणं हे अत्यंत गरजेचं होतं. ज्यावेळी श्रीमती व्ही राधा यांनी आमच्या तिघांपुढे एक प्रेझेंटेशन केलं त्यावेळी अनेक गोष्टी लक्षात आल्या की संस्था म्हणून ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टी वर्षानुवर्ष आपण केलेल्या नाहीत. एकच उदाहरण द्यायचं झालं तर अनेक विभागांचे जे सेवा प्रवेश नियम आहेत हे 50-50 वर्ष जुने होते. 50 वर्षांमध्ये त्या सेवा प्रवेश नियमांमध्ये कुठलाही बदल घडवण्यात आला नव्हता. आपण जाणू शकतो की एखादा इंजिनियर हा 50 वर्षापूर्वी जो आपण घेत होतो आणि आज आपण जर त्याला घेतोय तर तंत्रज्ञानातला बदल किती आहे. आज आपण या ठिकाणी संगणकाचं युग आलं, आता तर AIचं युग आलेलं आहे, तंत्रज्ञानाने जिओ स्पेशियल टेक्नॉलॉजी सुरू केलेली आहे. त्यामुळे अगदी लिपिकाच्या संवर्गापासून तर वरच्या संवर्गापर्यंत प्रत्येक संवर्गामध्ये पद आणि जबाबदाऱ्या या मोठ्या प्रमाणात बदललेल्या आहेत. पण त्या बदलण्याच्या संदर्भात आपण कधी लक्षच घातलं नाही आणि म्हणूनच मग 150 दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणात आपल्याला रिक्त पदं जर भरायची असतील तर रिक्त पदं भरण्याच्या दृष्टीनं आपण कशा प्रकारे याच्यामध्ये सेवा प्रवेश नियमांमध्ये परिवर्तन करू शकू अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक विभागाच्या पाठीमागे लागून श्रीमती व्ही राधा असतील आणि आमच्याही ऑफिसमध्ये श्रीकर परदेशी आहेत माझे सचिव, ते देखील याच्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करत असतात आणि यांनी खूप त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला आणि आज ते सेवा प्रवेश नियम बदलल्यापासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्यवस्था उभ्या करायच्या आहेत.
एक आहे, ठीक आहे,
आहेत. त्यानंतर पुन्हा माननीय पालकमंत्री महोदयाच्या हस्ते आपण वितरण करणार आहोत प्रमाणपत्रांचं.
समाविष्ट झालेले आहेत आणि हा आदेश माननीय पालकमंत्री महोदय आणि आमदारांच्या हस्ते देण्यात येत आहे. पुढचं नाव आहे श्री संतोष जनार्दन सुरटकर, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SEBC, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SEBC, संचालक माहिती व जनसंपर्क तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कनिष्ठ लिपिक गट क, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर.
घटना अशीच होती. माझ्या भावाला मी एका ठिकाणी नोकरीला लावलं. पूर्वी थोडासा वशिला चालायचा, लावलं नाही नोकरीला. पठ्ठ्या बिचारा बिलकुल त्याला वाटलं की भावाने माझं मोठं काम केलं, पहिला पगार जसा आला काही असो माझ्या भावाच्या हातात दिला पाहिजे. पेढाचा बॉक्स आणला, पगार आणला, पहिल्या दिवशी पाया पडला, पगार हातात दिला. मी त्याला सांगितलं या पगाराचं तुझं लग्न झालेलं नाहीये, अशा अशा पद्धतीने वाटप करायचं, घर सांभाळायचं. महिना 2 महिने त्यांनी दिला. आता नोकरी लागली म्हणल्यानंतर लग्न लवकर करावं लागतं ना. किती एक तर नोकरीसाठी वेटिंग मध्ये होता आणि नोकरी मिळत नव्हती म्हणून पोरीसाठी वेटिंग मध्ये होता. ताबडतोब त्याचं लग्न लावून दिलं आम्ही. मिश्रा साहब क्या बोले, 6 महीने के बाद तो वो मेरे को भी नहीं पहचान रहा था. पगार तो वही दूर. अरे संजय शिरसाट जिसने नौकरी को लगा, अरे देख तो सही. असं होऊ देऊ नका. मी हे यासाठी सांगतोय की ज्यांना नोकऱ्या लागल्यात ना, तुमच्यावर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी मोठी आहे. जबाबदारीपासून पळ काढाल ना, येणारी पिढी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. वडिलांनी जबाबदारी मुलावर टाकली, मुलांनी जबाबदारी पेलली का नाही पेलली नंतरचा भाग, पण तुमचे मुलं त्याचे मुलं जे होतील ते उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहतात. म्हणून ही साखळी आहे, ही चैन आहे. तुम्हाला आज जे काही मिळालंय, आज जे मिळतंय त्याचा खऱ्या अर्थानं आपण एक वेगळ्या पद्धतीने गेलं पाहिजे. हे फक्त कुटुंबापुरतं सांगतोय मी. पहिली प्रायोरिटी तुमची कुटुंब आहे.
काही लोकांना असं वाटतं की आता नोकरी मिळाली, आप कुछ आता तर आता पाहूनच घेतो. ए बाबा, हवेत राहू नकोस. नोकऱ्या लागली याचा अर्थ तुझ्यावर असा कम्प्लिटली परमनंटचा शिक्का लागला असं समजू नको. या नोकऱ्यामध्ये अनेक अडचणी असतात. काही लोकांना तर नोकरी लागल्याबरोबर पहिल्या दिवसापासूनच श्रीमंत बनायचं असतं. त्याचे जे अनुभव असतात ना, तो इकडं आपला वापरायचा प्रयत्न करतो. तलाट्याकडे गेलं तर काय द्यावं लागत होतं, मग आपण काय घेतलं पाहिजे, कलेक्टर ऑफिसमध्ये काय मागत होते, मग आपण काय घेतलं पाहिजे, पगाराव्यतिरिक्त कसं जमवलं पाहिजे, बायकोला दागिने घ्यायचे तर ह्यासाठी वेगळी रक्कम कशी काढली पाहिजे, या फालतू गोष्टी डोक्यातून काढून टाका. काम करताना एक फक्त एक लक्षात ठेवा, मी ज्या पोस्टवर लागलोय त्या पोस्टपेक्षा मला आणखीन पुढे जायचंय, मला पहिले आणखीन अभ्यास करायचा आहे, मला क्लास 1 व्हायचं. जे MPSCचे पोरं नाही तर खरडे घाशी करत बसला ना तर त्याच पोस्टवर राहत होतं, तिथं लागलं तिथं रिटायर, तिथं जा घरी. कधीही संपू देऊ नका. मनामध्ये इतके मोठमोठाले स्वप्न पहा. जो माणूस स्वप्न पाहणार नाही तो माणूस कधी सक्सेस होऊ शकत नाही. स्वप्न अशी उंचाईची पाहिलं पाहिजे. उंच आपला आलेख हा चढता कसा होईल त्या पद्धतीने स्वप्न पहा आणि त्याची पूर्तता करण्यासाठी काय करावं लागतं ते तुम्ही जरूर करा. त्याच्यासाठी मेहनत ही घेतलीच पाहिजे. मेहनतीशिवाय काही नाही. कोणताही भगवंत तुम्हाला येऊन प्रसन्न होऊन चल आज तू क्लर्क म्हणून लागला, उद्या त्या श्रीकांतच्या जागेवर आयुक्त म्हणून तुला बसवतो असं म्हणणार कोणी नाहीये. आपल्याला त्या परीक्षा द्यावाच लागणार आहे. हे प्रोसेस आहे, ही पहिली समजून घ्या. आपल्याला पुढे जायचंय. काही लोकांच्या अडचणी आहेत, ठीक आहे, त्यांचे काही वर्ष राहिले असतील, अनुकंपामध्ये जे काही लागलेत त्यांना पुढे काय मिळतं का नाही माहीत नाही, परंतु MPSCच्या पोरांचा हे विचार पहिला केला पाहिजे की आपल्याला पुढे जायचं. आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता जर आज या स्टेजला येऊ शकतो तर तुम्ही का नाही, हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. इतरांच्या तुम्ही असलेल्या यशावर जळू नका. आपल्याला सवय अशी आहे की एखादा माणूस मोठा झाला का आपण त्याच्यावर टीका करायला सुरुवात करतो. पहिलं एक काम करा, तो मोठा झाला ना मीही मोठा होईल माझ्या मेहनतीने, मला मोठा व्हायचंय, त्या पद्धतीने तुमची मेहनत असली पाहिजे. तो मोठा झाला, एखाद्या घर बांधलं तर मोठं काय घर बांधलं, अरे तू बांध ना, तू पण मेहनत तर करशील का नाही करशील.
ह्या पद्धतीने तुम्हाला जायचंय. आज या शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक वेगळं दालन उघडलेलं आहे. शासकीय सेवेमध्ये नोकऱ्या आता काही काळ आता आपण पाहतो तो काही लोक म्हणायचे आता काही खरं नाही, आता काही नोकऱ्या लागणारच नाही. आज 10,000 नोकऱ्या आजच्या दिवशी दिल्या गेलेल्या आहेत. IT सेक्टरमध्ये काम करणारे पहिले जे IT सेक्टरमध्ये गेले होते, पुण्याला होते, बँगलोरला होते, अनेक लोक वापस आले, फॉरेनचे पोरं वापस आले, ज्यांना एक पॅकेज होतं मोठमोठं 50-50 लाखाचं, 2-2 कोटीचं पॅकेज होतं, आज वापस आलेले. सरकार एक जबाबदारी तुमची घेते, हे फार मोठी घटना आहे. किती जरी अर्थसंकल्पाचं काही जरी झालं, किती जरी टंचाई आली, किती जरी बाढ आली, तरी तुमची नोकरी पक्की आहे. आणि त्या नोकरीचा खऱ्या अर्थानं वापर हा लोकांच्या सेवेसाठी झाला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. ते जर तुम्ही करू शकले नाही तर तुमच्यासारखे दुर्दैवी कोणी नाही. माणसाला मोठेपण मिळतं. आमच्यासारखा राजकीय पुढारी एखाद्या पदावर जाऊन बसतो. आज एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याच्या मध्ये आम्ही बसलेलो दोघं जण आहोत. सन्मान हा मिळवायला कष्ट सुद्धा करावे लागतात. यासाठी माझ्यासारख्याचे 42 वर्ष गेलेली आहेत. 42 वर्षानंतर हा सन्मान मिळतो, म्हणून वेळ ह्या सगळ्यावर उपाय असतो. आमच्या आमदार ताईंनी अत्यंत चांगलं भाषण केलं. बघा काय काय नशीब असतं, कधीतरी लक्षात ठेवा. म्हणतात यशस्वी पुरुषामागे बाईचा हात असतो, या बाईच्या हाता मागे पुरुषाचा हात आहे. बिचारीने पत्र लिहिलंय, बाबा माझा फोटो नको छापू. लग्न तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? अरेंज आहे ना का लव्ह मॅरेज आहे? फक्त पत्राचा मजकूर बदलला असं तर काही झालेलं नाही ना. नवरा चीफ इंजिनियर आहे मराठवाड्याचा, सार्वजनिक बांधकाम खात्याचा, बाई आमदार आहे. चीफ इंजिनियरनी पत्र लिहिलं बाईला, बाबा तुझं राजकारण तुझ्याजवळ राहू दे, तुझे बॅनर तू लाव, पण माझा फोटो कशाला छापते? मला दिलेली जबाबदारी ही माझी आहे, ही मला निभवू दे. तुला दिलेली जबाबदारी ही तुझी आहे, ही तू निभव. याला म्हणतात समंजसपणा, याला म्हणतात खऱ्या अर्थानं वर्किंग स्टाईल. घरामध्ये दोन मोठाले पद असलेले लोक, परंतु असलेला त्यांच्यातला सभ्यता किंवा त्यांनी दाखवली एकमेकाबद्दलचं अंडरस्टँडिंग, यामुळे जीवनाचा गाडा चालतो. हे मी मजाक म्हणून नाही सांगितलेलं, ही वस्तुस्थिती सांगतो. आपल्याही कुटुंबामध्ये अनेक जण असतील, कोणी छोटं असेल, कोणी मोठं असेल, कोणी पदावर असेल, कोणी नसेल, परंतु काळजी एक घ्या, घरातला प्रत्येक सदस्य हा तुमचा आपला आहे.
एखाद्याला कळत नसेल माझे आई वडील आता म्हातारे झालेत म्हणून मी त्यांचं काय आता माझ्या आयुष्यामध्ये, असं कधी म्हणू नका. ज्यांच्यामुळे जग पाहिलं त्यांना कधी विसरू नका. बायकोला तुम्ही विसरणार नाही याची मला 100% खात्री आहे, परंतु जो आई वडिलाला विसरणार नाही त्याच्यासारखं भाग्यवान कोणी नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगेल. तुम्हाला पुन्हा एकदा एका चांगल्या क्षेत्रामध्ये तुमचं पदार्पण होतंय, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये माझ्या या शहरातला अधिकारी, माझ्या शहरातला लागलेला कर्मचारी एका उंचीवर जाताना मला पाहायला आवडेल. कधीतरी आयुष्यामध्ये जर भेट झाली तर मलाही वाटेल, अरे होय, ज्यांना आम्ही प्रमाणपत्र दिलं होता तो त्या उंचीवर पोचला, तो माझ्या जिल्ह्याचा आहे, माझ्या मतदारसंघातला आहे, माझ्या शहराचा आहे आणि माझा नातेवाईक जरी नसला तरी तो माझ्या नात्याचा आहे, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.